जुने सिडको या भागातील Modern English Medium School पस्तीस वर्षांपासून भारतीय संस्कृती पारंपरिक पद्धतीनं सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करते. आषाढी एकादशीनिमित्त सर्व विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी आणि वारकरी वेशभूषेत येऊन दिंडीमध्ये सामील झाले. विविध वाद्य, टाळ, लेझीम, मृदुंग यांच्या गजरामध्ये आषाढी एकादशी निमित्तानं विद्यार्थी दिंडीत रममाण झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांना भारतीय पारंपरिक संस्कृतीविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचा प्रारंभ विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेनं करण्यात आला. मुख्याध्यापिका डॉक्टर संगीता बाविस्कर आणि शाळेचे शिक्षक प्रतिनिधी माधुरी कुलते यांच्या हस्ते, त्याचबरोबर माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका साक्षी ठाकुरेल, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक निलेश तिवारी, प्री प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका मेघा जोशी, शिक्षक कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन इंग्लिश मीडियम स्कूल प्रायमरी सेक्शनच्या प्रिन्सिपल डॉक्टर संगीता बाविस्कर यांनी केलं. शिक्षिका रेणू जोशी, दया सातारकर, स्मिता जाधव, पूनम गवळी, सीमा सोनवणे, मदतनीस स्मिता कुलकर्णी, मदतनीस गौरी साबळे कार्यक्रम यशस्वीतेसाठी यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी प्रिन्सिपल आहे Sangeeta Baviskar, Modern Education Society Primary Section CIDCO. आज आषाढी एकादशीनिमित्त महा आषाढी एकादशीनिमित्त आपण सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांसोबत दिंडीचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आपले जे वे म्हणजे विद्यार्थी आहेत, विठ्ठल आणि रुक्माई बनून आलेले असे, त्यांच्यासोबत आपण रिंगण वगैरेचा कार्यक्रम घेतोय. एक छोटीशी दिंडी रॅली काढली जाते आणि सर्व विद्यार्थी अतिशय उत्साहाने आणि आनंदाने यामध्ये येत आहेत. त्याचबरोबर ही दिंडी सेलिब्रेट करत असतानाच आमच्या शाळेकडनं आम्ही विद्यार्थ्यांना खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर्व महाराष्ट्राची संस्कृती, सण आणि मराठी भाषेचा अभिमान हा सुद्धा त्यांना शिकवत असतो. त्याचबरोबर त्यांचे जे मॉरल्स असतात, नैतिक मूल्य असतात, ही सुद्धा त्यांना जोपासली जात असतात. Modern Education Society English Medium School ही शाळा खूप उत्कृष्ट आणि बेस्ट शाळा आहे. अगदी जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून आम्ही हा प्रोग्राम आपल्या शाळेमध्ये होत असतो आणि ही सिडकोमध्ये सर्वात जुनी स्कूल असून नवीनच आपलं आता त्याचबरोबर नवीन प्रिमायसेससुद्धा आपल्या शाळेचं इथे येतो आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास यामध्ये केला जात असतो. आपले जे विद्यार्थी आहेत डी एस ओला स्पोर्ट्स स्टेट लेवलला जातात, ऑलिम्पियाड्समध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी मॅथ, इंग्लिश, जी के अशा वेगवेगळ्या सब्जेक्ट्समध्ये त्यांनी अक्षरशः गोल्डसुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर N T S exam, scholarship exams आणि दहावीचं सुद्धा आपल्या शाळेमध्ये शंभर टक्के निकाल लागत असतो. आणि इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम आणि सेमी हे तिघही मीडियम दहावीपर्यंत आपल्या मॉडर्न स्कूलमध्ये आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की म्हणतात ना, ओल्ड is gold, तशीच आपली स्कूल आहे आणि लवकरच आपली शाळा खूप मोठ्या प्रगतीपथावर असेल हे सांगताना आम्हाला फार अभिमान वाटतो आणि आपले विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास यामध्ये केला जात असतो. आणि त्याचबरोबर आम्हाला अभिमान वाटतो की आमचे जे पॅरेंट्स आहेत, पालकवर्गसुद्धा खूप उत्कृष्टरित्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात, ते सुद्धा शाळेला सपोर्ट करत असतात. आणि आपले जे शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे सर्व खूप मोठे मोठे हुद्द्यांवर त्यांनी खूप मोठे मोठे अचिव्हमेंट्स केलेले आहेत आणि शाळेचे नावसुद्धा उज्ज्वल केलेलं आहे. त्याच आज दिंडीच्या कार्यक्रमामुळे मी आमच्या शाळेचे पालकवर्ग, विद्यार्थी, शिक्षक या सर्वांना शुभेच्छा देते.
नमस्कार, मी Madhuri Kulthe, modern education society या संस्थेची शिक्षक प्रतिनिधी. सगळ्या सगळ्यात प्रथम सगळ्यांना जय हरिमाऊली. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मुळात ही संस्था स्थापन करण्याचा उद्देशच हा होता की तळागाळातील सगळ्या विद्यार्थ्यांना एकसारखं शिक्षण, समदायी शिक्षण द्यावं. महाराष्ट्राला लाभलेली जी संतांची परंपरा आहे, त्याची संस्कृती आहे, ही इंग्लिश मीडियम जरी असली तरी त्या विद्यार्थ्यांनी ती पाळली जावी, त्यांच्यामध्ये हे संस्कार रुजावेत. आत्ता बदलत्या टेक्नॉलॉजीच्या आणि आधुनिक युगामध्ये विद्यार्थी हरवून जाऊ नये. आपली संतांची जी परंपरा आहे, आपली संस्कृती, आपले संस्कार जे आहेत याचं मूल्य विद्यार्थ्यांना कळावं म्हणून या शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, उपक्रम आयोजित केलेले असतात. केवळ पुस्तकी शिक्षण नाही तर वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे दैनंदिन जीवनात व्यावहारिक शिक्षण कसं असावं, विद्यार्थ्यांना या संकटांना जे सामोरं जायचं आहे त्याचं सगळं शिक्षण प्रत्यक्षात मिळावं यासाठी ही शाळा, ही संस्था अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत असते. बदलत्या युगानुसार आपली शाळा देखील बदलत चाललेली आहे. टेक्नॉलॉजीचं शिक्षण तर दिलंच जातं, परंतु पारंपरिक शिक्षणाचा जो वारसा आहे तो वारसा पुढे घेत घेत आधुनिक स्तरापर्यंत आपले विद्यार्थी अगदी इंटरनॅशनल लेव्हलपर्यंत कसे सक्षम होतील याकडे विशेष लक्ष दिलं जातं. धन्यवाद.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.